नमस्कार मित्रांनो, मी amit monde, माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं परत एकदा स्वागत आहे. आणि आता आपण आहोत rajapur जवाहर चौकामध्ये आणि 2 दिवसावरती गणपती बाप्पाचं आगमन आहे. आणि आज आपण पाहतोय किती वर्दळ आहे नागरिकांची. आणि इथे मंगेश तिलोटकर हे सुद्धा बाजारपेठेमध्ये आहेत. आणि आपण जाणार बाजारपेठेमध्ये. गणपतीच्या आगमनाला 2 दिवस शिल्लक असल्याने बाजारपेठेमध्ये तुडुंब अशी गर्दी आहे. आपण पाहू शकता. Fruit market. आता आपण आलेलो इथे. बोल दादा, आपल्याकडे काय काय भेटू शकतोय?
आमच्याकडे शाळी मिळतील, नारळ मिळतील, गावठी चिबूड मिळेल, काकडी मिळेल. तुम्हाला काय काय पाहिजे फक्त सांगा, ऑर्डर द्या. ऑर्डरवर सगळ्या गोष्टी मिळतील.
तुम्हाला पाहू शकता शाळे आहेत, चिबूड आहेत, नारळ, तिथे ते नारळ सोडत आहेत.
फक्त पेमेंट ऑनलाईन केली जाते आधी.
आणि इथे आता कोंडा कोंडाचं
हे नवीन काय काय सिस्टम काढलाय आम्हाला समजायला पाहिजे ना.
फुल मार्केट. पाऊसही जोरात पडतोय आणि बाजारपेठही खचाखच भरलेला आहे. आणि हे बघा, हा त्यांनी ढोल चालला आहे. आणि साई केबलचे कर्मचारी आणि मालक नाना आणि गिरीश. बाजारपेठ तुडुंब भरलेलं आहे. 2 दिवसांनी गणपतीचं आगमन आहे, गणपती बाप्पाचं. तर आपण आलोय अभ्यंकर कंपनीमध्ये. इथं पक्षाच्या त्याचं दिसत आहेत आता. राधा महालक्ष्मी फुटवेअरमध्ये जातोय आपण. महालक्ष्मी फुटवेअरमध्ये आता आणि आपण पाहू शकता इथे विविध प्रकारच्या चपला
योग्य दरामध्ये,
योग्य दरामध्ये आणि कन्सेशनमध्ये पण भेटू शकतात, हर डिझाईनमध्ये भेटू शकतात.
हर डिझाईनमध्ये, लेडीज जेंट्स.
आणि तुम्ही इथे या. आणि आता आपण बोलणार आहोत महालक्ष्मी फुटवेअरचे मालक बाळाशेठ आंबेकर यांच्याशी.
नमस्कार, मी बाळा आंबेकर. आमचं महालक्ष्मी फुटवेअर अँड राधाकृष्णा राधेश्याम गारमेंट असे दोन दुकानं आहेत. चप्पल दुकानामध्ये आमच्या विविध प्रकारचे नामवंत कंपनी चप्पल डिझाईन्स आणि कलर्समध्ये उपलब्ध आहेत. तरी सर्व ग्राहकांनी आमच्या दुकानाला एक वेळ आवश्यक भेट द्यावी. सर्व ग्राहकांना आणि सर्व नागरिकांना गणेश चतुर्थीच्या हार्दिक शुभेच्छा.
आता आपण बाळा आंबेकर शेठचं राधेश्याम गारमेंट या इथे विविध
डबल XL दाखवा.
नमस्कार, मी संदेश आंबेकर, राधेश्याम गारमेंट यांचे मालक. आपले rajapur बाजारपेठमध्ये गेले अनेक वर्ष, अनेक पिढ्या म्हणतात तरी झाले. आपले फुटवेअरचं आहे महालक्ष्मी फुटवेअर, त्याच्यानंतर आपलं Shrikrishna cloth and bag centre असं आम्ही कपड्याचं दुकान चालू केलं. बॅगचं स्पेशल आपलं दुकान आहे. आणि हे तुम्ही आता बघितलं ते राधेश्याम गारमेंट, त्याच्यामध्ये आपल्याकडे बॉर्न बेबीपासून म्हणजे जन्मजात मुलापासून ते आपल्याकडे सगळं जेंट्स लेडीज सगळ्याची व्हरायटी आपल्याकडे मिळते कपड्यामध्ये. आता गणपतीच्या म्हणजे तुम्ही बघू शकता की इथे पूर्ण म्हणजे काउंटरवर सगळा माल काढलेला आहे. त्यामुळे गणपतीच्या उत्सवानिमित्त सगळे कस्टमर हे आपल्याकडे भरभरून खरेदी करताना दिसतात. आणि आपलं आत्मीय समोर बघाल तर इथनंच ह्याच याच्यामध्ये याच्या मागे आपल्याला Radha beauty parlour and skin care म्हणजे आपलं ब्युटी पार्लर पण आहे. तर rajapur बाजारपेठेमध्ये माझ्या मते एका छताखाली तुम्हाला फुटवेअर, बॅग, कपडे, ब्युटी पार्लर ह्या सगळ्या असंख्य व्हरायटी ज्या आहेत ते आपलं आंबेकर हे आम्ही प्रोव्हाइड करतो आहे. तर ह्या सगळ्यांनी माझं असं म्हणणं आहे की सगळ्या आपल्या गणेश भक्तांनी याचा लाभ घ्यावा आणि आम्हाला जसा प्रतिसाद एवढ्या वर्षी दिलेला आहे त्याच पद्धतीने आम्हाला प्रतिसाद द्यावा. आणि त्यानिमित्ताने गणेशोत्सवाच्या निमित्ताने मी सर्व गणेश भक्तांना मी हार्दिक शुभेच्छा देतो. धन्यवाद.
आणि आज आहे गुरुवार बाजार. आपण काय गुरुवार बाजारात आपण काय जाऊ शकत नाही आज. आणि आज फक्त आता rajapurला फिरून आपल्याला भूक लागली आहे. इथे दाखवतो वडापाव सेंटर.
मित्रांनो, राजापूरमध्ये फिरून आपल्याला आता भूक लागली आणि आपण आलोय manya vadapav मनोहर डोंगरेच्या इथे. आणि इथे आहेत मंगेश शेठ. बघूया काय काय देतात काय ते वडापाव चहा.
वडापाव देतो खास बाजारनिमित्त वडापाव, खास बाजारनिमित्त वडापाव देण्यात येईल.
आणि इथे चविष्ट असा वडापाव भेटतोय, manya vadapav.
नारायण.
आता आपल्यासोबत आहे मानव गुरव, यांची आपण
येऊ घातलेल्या गणेश चतुर्थीच्या सर्व गणेश भक्तांना खूप खूप शुभेच्छा. ओके.
आपलं विठ्ठल मंदिर, तर आपण व्हिडिओ केला होता.
नमस्ते.
नमस्कार नमस्कार.
आपल्याला आपलं स्वागत आहे आपल्या नावेल्टीमध्ये. सगळं आपला रिजनेबल रेटमध्ये आपल्याकडे इकडे वस्तू भेटतील आपल्याकडे.
कुठल्या कुठल्या वस्तू भेटतील?
आपलं सजावटचं सर्व सामान आहे. हां, कॉस्मेटिक आहे, पडदे आहेत,
सजावट आहे, कॉस्मेटिक, पडदे, बँगल्स.
बँगल्स आहे.
बँगल्स.
आपला बँगल्समध्ये पण आपलं नाव आहे लेडीजमध्ये आपला बरं. आणि जुना आपला म्हणजे rajapur तालुक्यामध्ये आपला एक नाव आहे नावेल्टी सेंटरचं.
नावेल्टीचं नाव आहे, नावेल्टी सेंटर.
म्हणजे भरपूर लांबून आपल्याकडे बांगडी तसं लेडीज बरेचसे जण बांगडी बिंगडी बघा, कॉस्मेटिक वगैरे न्यायला येतात आपल्याकडे. बघा इकडे बघा आपला इकडे तर सजावटचं आपलं डायमंड वगैरे आहे, पॅन्जन म्हणजे लेडीजचे असे आहेत, नेल पेंट, कानातले बँगल्स वगैरे आहेत.
बोला.
आणि सर्व भाविकांना गणेश चतुर्थीची शुभेच्छा सर्वांना.
आणि आता आपण आहोत विठ्ठल मंदिरच्या बाहेर. हे दुकान आहे बाळाशेठ, आपलं बाळाशेठ पेडणेकर. आणि या इथे नारळ आहेत.
50ला 3.
बोला.
50ला 3.
50ला 3 आहेत आणि योग्य दरात कन्सेशनमध्ये आपल्याला इथे नारळ भेटू शकाल.
होलसेल भावात पण मिळतात.
तर इथे सर्वांनी इथे येऊन नारळ घ्यावेत.
जीवनचे मुलं आहे. आम्ही 9 जूनचे मुलं आहोत. बोला.
नमस्कार, आत्ता आपण आहोत ठाकूर बेकरीमध्ये, rajapur ची प्रतिष्ठित अशी नामांकित ठाकूर बेकरी आणि तिथे आपण आहोत आणि ते काही घरगुती खाण्यासाठी आपण पदार्थ घेणार आहोत. एक चकली दे, केळं एक. आता गण्या सेठ आणि या इथे उच्च उच्च दर्जाची खायची पानं भेटत आहेत, सुपाऱ्या आहेत. चल
एक नंबर.
चला. आणि यामध्ये आपलं शेवटचं आणि मोकेचं दुकान इथे आहे आणि इथे आपण आलो. शेठ काहीतरी मोबाईलमध्ये एक डोकं घालून बसलेले आहेत आणि तिकडे नाना नाना शेठ.
म्हणजे बाजाराची अवस्था काय याच्यावरून बघून घेतो.